तर आयाला आणि दादीसला आता साडी ली देव. सा- अं, दादीस ना लाडकी बहीण पकी गाजायनी बने आणि माना चॅनल चालना बने.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना.
आमने दादीसला आहे साडी लिधी तेराशे रुपयानी. तरी मित्रमंडळी, आयाला आणि दादीसला साडी लिहिली जात लाडकी बहीणना. नमस्कार मित्रमंडळी, जय आदिवासी आणि आज ना नवीन ब्लॉगमध्ये तुम्हाला स्वागत आहे. तर आज आम्ही वावर मुक्काम होताव. तर आज तुम्हाला आमना घर देखाडू, कितला काम होईना काय होईना ती. तर चला बरं, ब्लॉग स्टार्ट करू. आमनी घर पवन आवनी आमना दक्ष देखा पुरा काम कराय ना. आता सुट्ट्या लागत ना, तर आता पूर्ण प्लास्टर मारी दिना वज ना भाऊ. तर मित्रमंडळी, आमना घरना राहील काम होता तो देखा वर अशा डिझाईन करणार आहे मिस्त्रीनी. आणि इकडनी साईडनी देखशान तर अशा प्रकारे जिना आणि आहे संडास बाथरूम या समोर. तर मित्रमंडळी, संडास बाथरूम दोन्ही जॉईंट राहतील एक एकच जागा. आणि अठ ओटा निघी राही ना, अठ ओटा राहील मस्त चुला बिला मांडाला वगैरे. आणि जिना वर जायला. तरी मित्रमंडळी, हो देखा जिना आमना चढानावर. आता वर देखाडू तुम्हाला स्लॅबवर. तर देखा मस्त मोकळा स्लॅब, मस्त फ्रेश वाटत वर चढीसनी. अशा प्रकारे आमना डिझाईन पुढली आणि अवश्या अहो जिना समोर. तर अवश्य प्रकारे आमना स्लॅब वर ना मस्त आराम करायला आणि काय काय वाद करायला. आता आठ आम्ही तोर वाद करेल, आम्ही तोर निघेल. तर तरी मित्रमंडळी, देखा स्लॅब मस्त फ्रेश वाट आणि रातला झोपायला बी एकदम भारी. वावर मग एकदम स्लॅब झोपाना वर मस्त चांदण्या वगैरे दिसतील, फ्रेश वातावरण मग. आणि वातावरण बी देखा कितला मस्त मोकळा आमना अट वावर आमना. पटली पट्टा डायरेक्ट तंग ठेटपर्यंत तो बारीक झाड दिसवा तंगपर्यंत. तरी अवश्य आमना समोर घर दिशीन आणि वावर आमना या डोल्याला येलत. आणि हरभरा आमना एवढा हरभरा उपटाना बाकी, तो तंग उपटान बाकी आणि बाकी उपटाई घ्या आणि तो तंग गहू बाकी. तर अशा प्रकारे वावरनी शेजारी मस्त लक्ष देवाला बी भारी भोवतील वावरा देखता येतील अशा घर आमना. तर चला मित्रमंडळी, आता तंग झोपडी जाऊ आका बाईप आमनी दिदीप आणि काय करायनी देखू बरं ती. तरी मित्रमंडळी, मै वन आता अक्का बाईनी घर. तर अक्का बाईनी घर बनावतं ती मला काही घर मग घुसू दिदी नाही, कारण की मै अयोध्यानी बनाव ना, म्हणजे कुंभमेळा अयोध्या आणि वाराणसी करी बनाव. तर ती सांग स्वागत करना पडीन बा, कारण की तटली येणारा पाय भगवान ना राहता बा या करणी. तर ती मानी स्वागत करायनी. तर तुम्हाला देखाडू कशा स्वागत करायनी ती. तरी मित्रमंडळी, देखा डेकोरेशन फुला बिला टाकीसनी आणि रांगोळी पाडीसनी डेकोरेशन करेल माना स्वागतसाठी. तर मित्रमंडळी, फुला नाही भेटवतात तर या देखा रुस्कीना फुला लयत, म्हणजे हनुमानना फुला या हनुमानला चढवता, म्हणजे महादेवला चढवता या दरींचाला. तर कंता बी असो पण फुल लयलं तिने खूप मेहनत करी. तर रामना रामना कशा वाट देखवती शबरी माता, तशी मानी बहिणी सुधी मानी वाट देखी राहिनी काही, कारण की मग अयोध्या नेलो ना, म्हणजे राम बनीस नेलो होतं, ती वाट देखी राहिनी मानी सुधी.
तर आकाबाई राहिनी आता स्वागतला माना. तर देखा कितला आनंद ना क्षण आहे आज, म्हणजे खूप बेस्ट तीर्थ फिरेल ना, म्हणजे माना खूप फायदा होई या आणि क्षण. मित्रमंडळी मला खूप आनंद वाटाय ना आज हे अशा बी स्वागत होईना बा.
चला.
तरी चला बरं आता घरमा प्रवेश करू. काय लागू तर चला स्वागत. जय श्रीराम, हर हर महादेव, जय शिवशंभो. तर <laughs> जय श्री रामचंद्र की जय हो.
करले हो पाय पडले हं.
जय भोलेनाथ, हर हर महादेव, जय शिवशंभो.
ले गोड दे.
तरी मित्रमंडळी खूप आनंद वाटाय ना आज, म्हणजे तीर्थ फिरायला पाहिजे बुवा अशा. तर अक्काबाईला भगवंत सुखी समान ठेव आणि प्रगती हो अक्काबाईनी. हर हर महादेव. तर अक्काबाईने ठ देवपूजा मांडेल रा कायमस्वरूपी. तर हे देखा, तर आता अक्काबाई देवनी पूजा कर. तर अक्काबाई पहिलं मानी पूजा करणे आज आणि आता देवनी पूजा करायनी, म्हणजे पहिलं जो तीर्थनी फिरवना त्यांनी पूजा करणे, म्हणजे आई खूप म्हणजे मला इथला आनंद वाटणार तर काय सांगा ना मित्रमंडळी. तर तीर्थ फिरायला मला एक खूप आनंद वाटणार. तर तीर्थ फिरेल म्हणजे स्वतः देवच राहा अशा समजीसनी आपली लोक पूजासुद्धी करता, ज्याला अनुभव होतो. तरी मित्रमंडळी आता दुपारना एक वाजेल आणि आता आम्ही जेवण वगैरे कैज. तर आता खिचडी बनाडेल मस्तपैकी आणि अठ कांदा कापेल आणि जेवणला सुरू पडी गई. आणि आता अक्काबाई अठ मस्त शेवाया टाकी राहिनी, शेवाया बनाडू मग चाल चालू दोन मिनटं. तर चला मित्रमंडळी आता जेवणला बसू, तर तुम्ही बी जेवण करायला चला. मित्रमंडळी आम्हाला लसूण कापाय घेत आणि खावाला लसूण लिहिले लिलेवा लागाव या देखा एवढा.
पण एवढा लिहिले.
तर किलो दीड किलो.
अजून नंतर ना लसूण.
तरी मित्रमंडळी दादीसनी बी तयारी होई गई आणि पटपट लसूण कापायला लावणार ते असाला तंग जावासाठी, कारण दादीसनी आया लगीनला जावासाठी मी बी जाईन लगीनला. परवा लगीन ना हो सकाळ, हां सकाळ लगीन, तर मी बी जाईन.
सकाळ.
तर चला बरं या साडा बी ली जाऊ पुढं आणि पिंपनेरला सोडी देवान तटली कुडाशी जाणार आहेत त्या आणि आम्ही आमना आमना शेवगाला. तरी मित्रमंडळी आता आम्ही बट्टा चालना पाहुणा आणि या अंग पाहुणाले चालना हो दादी साला. आता या लगीनला जाय राहण्यात तर मग बिसाका लगीनला जाईल या कुडाशी चालण्यात मग आपला आपला शेवगाला चालना आणि अंगले दीदी कंग चाललीस चोपाळे चालणे ती
चोपाळे मैत्रीण पण.
तर चला बरं आता निघजा आम्ही. तरी मित्रमंडळी आता पोचणार पिंपनेर आणि आता साड्याले आयाला आणि दादीसला. तर आयाला आणि दादीसला आता साडी ली देव. सा दादीस ना लाडकी बहीण पकी गाजायनी बने आणि माना चॅनल चालना बने. तर चला आता आम्ही जीत कलेक्शन मध्ये जाय ना दोन साड्या लेवाला. तर माना चॅनल ना दादीस मुळीस पका चालना कारण की कोकणी मग व्हिडिओ खेशील होता आणि कोकणी मग पका चालना तर तो पण कोकणी मग टाकी राही ना. तर आपला चॅनल परमानंट होई गया त्यासाठी मग तिला साडी नि साडी देऊ एक मस्त. दुकान मग मस्त ई घ्यावं नाही आता दोन साड्या काढजं. तरी आयाच्या आता साड्या पसंत करायनात एवढा गंजा कर दिदा. तर आता कंटिन्यूवर त्या काय माहिती. आमने दादीसला आहे साडी लिधी तेराशे रुपयाने. आता आयाला काढजं. आता आया कंती काढ खायचं ती का पंधराशेने काढ किती काढ. तरी मित्रमंडळी आयाला आणि दादीसला साडी लिहिली जात लाडकी बहीणना. तर हाय देखा हाय तेराशेनी आणि सोळाशेनी साडी अशा दोन साड्या लिहिल्यात. तर चला आमना वय घ्या बाजार बिजार आणि आता निघचं पुढं घर. तरी मित्रमंडळी आया सारा साडी लिहिली आणि आता त्या ग्यात कंज पुढाशीला. तर आता आम्ही बी जायचं थोड्या वेळ मग. चला मित्रमंडळी पाणीपुरी खायले तोपर्यंत मस्तपैकी पाणीपुरी हॉटेलवर. तरी चला मित्रमंडळी आता चालणार शेवगा. तरी मित्रमंडळी आता पोचणार आम्ही घर. तर कशा वाटणार व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडणार तर आपल्या चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढला ब्लॉगमध्ये, तोपर्यंत ओके बाय.